नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. आता मी कामखेडा आणि बिटरगावच्या या अ, इथं शेत आहेत आणि हा शिवरस्ता आहे आपल्या बाजूला, जो इथं काम चालू आहे त्याचं साधारण तेहतीस फुटाचा हा शिवरस्ता आहे आणि बऱ्याच वर्षापासून हे अ, काम प्रलंबित होतं. रस्त्याचं असेल किंवा मग नाल्याचं काम दोन हजार सहापासून हे आजोबा आपल्याला सांगतात हे काम प्रलंबित होतं.
दोन हजार सहा.
आता त्याची सुरुवात झालेली आहे. प्रशासनातील अधिकारी, पोलीस अधिकारी, बरेचसे अ, मंडळ अधिकारी, अ, तलाठी असे बरेचसे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण शेतकऱ्यांचं पण काय नेमकं म्हणणं आहे ते पण आपण इथं जाणून घेऊयात. आपल्यासोबत इथं एक आजोबा आहेत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव प्रल्हाद नागोराव पोटले, मी राहणार कामखेडा आहे.
हं. बरं.
माझी जमीन ह्या शिवरस्त्याच्या थोडं खाली बाजूला आहे.
हं.
माझ्या शेताला जायला रस्ता जवळजवळ दोन हजार सहापासून बंद आहे.
हं, हं, हं.
पर्यायी रस्ता ह्याच्याशिवाय दुसरा नाही. आम्हाला फरतपूर मार्गे असं बिटरगावून यावं लागू लागतं. तर साहेबाकडं आम्ही विनंती केल्यानंतर ही साहेबांनी काम चालू केलं आहे शिवरस्त्याचं, आणि भूमी अभिलेखवाल्याने येऊन इथं मोजणी करून खुणा करून दिल्यात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं.
त्या खुणाप्रमाणे रस्ता चालू झाला आहे.
हं. सध्या सुरू झालेला आहे.
हां,
बरं, काय ह्याच्यामध्ये करताना सगळं व्यवस्थित होईल का? काय अडचण होईल?
नाही नाही, व्यवस्थितशीर व्हायले, काही नाही.
बरं, काय मग दुसरी काय शासनाकडे मागणी आहे का?
इथं काही कुणी शेतकरी काही अडविनात, काही नाही आता.
बरं बरं, म्हणजे एकंदरीत व्यवस्थित काम सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, व्यवस्थित चालू आहे.
ठीक आहे, तर आपण आणखी काही शेतकरी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा इथं चर्चा करणार आहोत. अ, आपल्यासोबत इथं आणखी शेतकरी आहेत. अ, सर, काय सांगाल, काय नेमकी मागणी होती, आता सध्या काम काय नेमकं सुरू आहे या ठिकाणी?
आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की अ, सरकारने रोड करावा आणि दोन्ही साईडनं नाल्या काढून हे नदीला पाणी सोडून द्यावं, हीच आमची सरकारला मान्य मागणी आहे.
बरं. मग बरं, मग आता सध्या काय काम चालू आहे इथं?
सध्या तर म्हणताय की ना नाल्याचं काम चालू आहे म्हणतायत.
बरं बरं
आता बघू पु- पुढे बघू आता काय होईल.
बरं, मग आता सध्या समाधानकारक काम सुरू आहे का काय अडचण आहे तुम्हाला वाटतं?
हा, सध्या बरं वाटतंय, बघू आता. हा हा व्यवस्थित.
म्हणजे व्यवस्थित काम सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा आलेत आलेत.
अधिकारी वगैरे सगळे आले तिथं? ठीक आहे, म्हणजे दोन्ही साईडने हीच प्रमुख मागणी आहे. आपण आणखी दुसरे अ, इथं शेतकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. अ, सर, दोन गावचा हा शिवरस्ता आहे आणि इथं बऱ्याच वर्षापासून काहीतरी अ, वाद होता असं आम्ही ऐकलं अ, रस्ता बनण्याच्या संदर्भामध्ये. तर काय नेमकं आहे आणि आता सध्या व्यवस्थित काम सुरू आहे का, काय वाटतंय?
सर्वप्रथम महाराष्ट्र जीवन या न्यूज चॅनलचं मी अ, स्वागत करतो आहे, कारण एक सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय अडचण आहे हे ग्राउंडवरती येऊन तुम्ही ते कव्हर करतात आणि ते लोकांपर्यंत, प्रशासनापर्यंत हे पोहोचवतात, त्याच्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभारी आहे.
हं.
खरं सांगायला गेलं तर हे प्रकरण आहे दोन हजार अठरापासनं.
बरं.
आमचं सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की बाबा अ, रस्ता व्हावा, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नाल्या व्हाव्या, नाल्यातून पाणी काही निघून जावं, अ, दोन पाणतास आहेत त्या दोन पाणतासातून पाणी जावं, निघून जावं, जेणेकरून कुठल्याही एका शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही.
हं. बरोबर. हं. बरं. बरोबर. हं.
ह्या तिन्ही ठिकाणी रस्त्याच्या शिवरस्त्याच्या साईडनं जे नाल्या करतो आपण त्याच्यातनं काही पाणी निघून गेलं आणि दोन पाच तासांना जे पाणी निघून गेलं तर कुठल्याही शेतकऱ्यांना ह्या बाबतीत काही अडचण होणार नाही.
बरं.
या संदर्भात मी वेळोवेळी प्रशासनाच्या मी मागं राहिलेलो आहेत. दोन हजार एकोणीसला राहुल पाटील हे तहसीलदार होते, त्यांनी स्थळ पंचनामा केले, पाहणी केलेली आहे.
हं, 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 हं.
त्यांनी पाणतासाची पाहणी केली आणि रस्त्याची पाहणी केली.
हं, हं.
त्यांनाही तेच म त्यांच्याकडनं तेच आदेश आलेला आहे की बाबा ह्या नाला रस्त्याचं काम चालू व्हावं, दोन्हीकडनं नाल्या पाडा नाल्या काढण्यात याव्या आणि दोन नाल्यातनं पाणी जाऊन दोन पाणतासातनं पाणी जाऊन पाण्याचा प्रश्न सर्व सर्वांमते निघून जावा.
बरं.
बर.
ह्याच्यानंतर परत एस डी एमकडं याची अपील झाली. एस डी एमनी परत स्थळ पंचनामा करा म्हणून तहसीलदारकडे रिवाईज केलं.
हम्म. हम्म.
दोन हजार एकवीसला सॉरी तेवीसला धम्मप्रिया गायकवाड मॅडमकडे ही केस गेले.
हम्म.
त्यांनी तेव्हाही निकाल दिला की बाबा ह्याच्या पानतासाच्या नोंदी ह्याच्यावरती नकाशावरती आणि नकाशावरती आहेत आणि रस्ता करत असताना दोन्ही साईडने नाल्या करून दोन पानतासं मोकळे करून तिन्ही ठिकाणावरनं पाणी जावं हे असंही त्यांनी सांगितलं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
परत हे प्रकरण एस डी एमकडे गेलं. परत एस डी एमनी मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम एकोणीस ह्याच्यानुसार प्रकरण चालवा म्हणून त तहसीलदारकडे परत रिवाईज केलं.
हम्म, हम्म,
तर परत आत्ता मंजुषा भगत मॅडमनी स्थळ पाहणी केली.
हम्म.
त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी यांचाही पंचनामा आहे. ह्या दोन्ही पंचनाम्यावरती सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की बिटरगाव कामखेडा हा शिवरस्ता असून तेहतीस फुटाचा शिवरस्ता असून शिवरस्ता आम्हाला करून मिळावा.
मग आता सगळ्यांचं एकमत झालेलं आहे का विषयावर?
सगळ्यांचं एकमत झालेलं आहे की आता सध्या तरी अडचण नाही आहे.
आता कुठली अडचण कामामध्ये येते का सध्या? बर बर.
जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कुठली गोष्ट असं ठराविक सांगू शकत नाही.
हम्म. बर बर बर.
फक्त आम्ही प्रशासनाला एवढीच मागणी करत असतोय की रस्ता हा कितीही जिव्हाळ्याचा, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
हम्म.
जसं औसा पॅटर्नमध्ये अभिमन्यू पवार साहेबांनी जसं रस्त्याबाबतीत सकारात्मक भूमिका दाखवली, तसंच आपल्याही रेणापूरच्या विभागातर्फे आमदार साहेबांनी म्हणा, खासदार साहेबांनी म्हणा, तहसीलदार साहेबांनी म्हणा, डेप्युटी कलेक्टर साहेबांनी म्हणा, ह्यांनी ह्या सर्व शेतरस्त्यांच्या पानंद रस्त्यांच्या चौकशा होऊन त्या शेतकऱ्यांना मिळावा, रस्ता करून मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
ठीक आहे.
कारण आजकालच्या सर्व शेतांमध्ये ना सगळी यांत्रिकीकरण असल्यामुळे ना पाच फुटाचा, सात फुटाचा, दहा फुटाचा रस्ता हा पुरेसा नाही आहे.
हम्म.
कोणीतरी शेतकरी येतो, रस्ता बंद करतोय, त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान होतं, शेतकऱ्यांना रस्ता मिळत नाही आहे. जो काही सरकारचा निर्णय आहे शेतरस्त्यांसंदर्भातला तो लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी आणि शेतकऱ्यांना यातून समाधान द्यावे.
कोणतं गाव आहे तुमचं?
माझं मी मौजे कामखेडा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूरचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसोबत सुद्धा चर्चा केलेली आहे. या ठिकाणी जो रस्ता इथं बनत आहे तर त्याच्या संदर्भामध्ये इथं मंडळ अधिकारी सुद्धा आलेले आहेत आणि त्यांच्या देखरेखीखाली हा रस्ता इथं होत आहे. आपण त्यांना विचारूयात, सर काय सांगाल, हा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता, आता नेमकी काय परिस्थिती आहे, कशाचं काम सुरू आहे?
हा प्रश्न मागील पंधरा ते वीस वर्षापासूनचा प्रलंबित आहे.
हम्म.
हा जो विषय आहे तो बीट या बाजूला शिवेच्या पश्चिम बाजूला बिटरगावचं शिवार आहे आणि पूर्व बाजूला कामखेड्याचं शिवार आहे.
हम्म. बर.
याच्यामधून जो शिवरस्ता गेलेला आहे तो मागील पंधरा ते वीस वर्षापासून बंद असल्याबाबत बऱ्याच वेळेस तक्रारी आणि निर्णय झालेले आहेत, परंतु आजपर्यंत हा रस्ता खुला झालेला नाही.
हम्म. हम्म.
माननीय महसूल मंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदया, माननीय तस तहसीलदार साहेब आणि आमचे उपविभागीय अधिकारी माननीय कोरडे सर यांच्या आदेशानुसार व निर्देशानुसार आज मागेच या हा रस्ता खुला करण्याबाबत सर्व संबंधित अर्जदार, गैरअर्जदार यांना नोटीस दिलेल्या आहेत, नोटीस तामील झालेल्या आहेत आणि आज रोजी या ठिकाणी हा रस्ता तेहतीस फूट शिवरस्ता खुला करण्याची कारवाई चालू आहे.
हम्म. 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 बरं, मग आता त्या संदर्भात दोन्ही साईडनी नालाचा पण प्रश्न आहे, त्याचं काय नेमकं स्टेटस आहे?
आता हा शिवरस्ता खुला करत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला चारी मारून
हम्म. हम्म. हम्म.
हा रस्ता खुला करण्यात येत आहे.
बरं, मग आता हे काम करत असताना को- सगळ्या शेतकऱ्यांची संमती आहे का किंवा कोणाकोण अडवणूक वगैरे काय होत आहे का सध्या?
आता काही शेतकऱ्याकडून या ठिकाणी अडवणूक होत आहे, परंतु आम्हाला या रस्त्याच्या बाबतीत किंवा या आदेशाच्या बाबतीत कुठलीही स्थगिती नसल्याने आम्ही हे काम पुढं कार्यरत चालू ठेवलेलं आहे आणि ते पूर्ण करणार आहेत.
हम्म. पूर्ण करणार. ठीक आहे, तर अ, या ठिकाणी आपण सरांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं की अ, कामाचा आदेश आहे आणि काम अ, इथं चालू आहे. अ, रस्त्याचं प्रमुख काम जे मागच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होतं ते काम इथं अ, सध्या सुरू आहे. दोन्ही बाजूने नाला मारण्याचं कामसुद्धा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची संमती आहे आणि काही जणांची नाही, तरीसुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे हे काम इथं पूर्ण होणार आहे. आपण ज्या ठिकाणी थांबलो हा तेहतीस फुटाचा शिवरस्ता आहे. कामखेडा या साईडला आणि इथं बिटरगावच्या साईडला अ, हा रस्ता या दोन्हीच्या मध्ये रस्ता इथं पूर्ण होत आहे. चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांचं एकमत होऊन जर हा सर्वांच्या संमतीने रस्ता पूर्ण होत असेल तर ही खूप चांगली गोष्ट आहे. सगळ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न इथं मिटणार आहे आणि अ, त्याचा फायदा या परिसरातील लोकांना होणार आहे. त्यामुळे अतिशय शांततेत अ, हे कधीही झालेलं कधीही चांगलं. त्याचबरोबर प्रशासनानेही पूर्णपणे सतर्कता घेऊन या ठिकाणी पोलीस प्रशासनसुद्धा उपस्थित आहे, विविध अ, डिपार्टमेंटचे अधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा अ, रस्ता खुला करण्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी अ, खयूम शेख सर यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी कामखेडा.